सोमवार तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संत मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आणि त्याचे शिष्य समुद्राच्या पलीकडे गरसेकराच्या देशात आले आणि तो मचव्यातून उतरताच अशुद्ध आत्मा लागलेला एक माणूस कबरस्थानातून निघून त्याला भेटला. तो कबरस्थानात राहत असे आणि त्याला साखळदंडाने बांधून ठेवणे आता कोणाला शक्य नव्हते, कारण त्याला पुष्कळ वेळा बेड्यांनी आणि साखळदंडांनी बांधले असतानाही त्याने साखळदंड तोडून टाकले होते आणि बेड्यांचे तुकडे तुकडे केले होते. त्याला वठणीवर आणण्याचे सामर्थ्य कोणालाही नव्हते. तो नेहमी रात्रंदिवस कबरस्थानामध्ये आणि डोंगरांमध्ये राहून ओरड ओरडत असे आणि दगडांधोंड्यांनी आपले अंग ठेचून घेत असे. येशूला दुरून पाहताच तो धावत आला आणि त्याच्या पायी पडला आणि मोठ्याने ओरडून म्हणाला, हे येशू, परात्पर देवाच्या पुत्रा, तू मध्ये का पडतोस? मी तुला देवाची शपथ घालतो, मला छळू नकोस. कारण येशू त्याला म्हणत होता, अरे अशुद्ध आत्म्या, या माणसातून निघ. येशूने त्याला विचारले, तुझे नाव काय? त्याने उत्तर दिले, माझे नाव सैन्य, कारण आम्ही पुष्कळ आहो आणि आम्हास या देशातून घालवू नको, असे तो त्याला आग्रहाने विनंती करीत होता. तेथे डोंगराच्या कडेला डुकरांचा एक मोठा कळ कळप चारत होता. तेव्हा भूतांनी त्याला विनंती केली, आम्ही या डुकरात शिरावे म्हणून त्याच्याकडे आम्हास लावून दे. मग त्याने त्यास परवानगी दिली. तेव्हा तो अशुद्ध आत्मे निघून डुकरात शिरले. तो सु सुमारे दोन हजार डुकरांचा कळप तडक धावत जाऊन कड्यावरून समुद्रात पडला आणि पाण्यात गुदमरून मेला. डुकरे राखणारे पळाले आणि त्यांनी गावात आणि शेतामळ्यात हे वर्तमान सांगितले. तेव्हा काय झाले हे पाहावयास लोक आले. ते येशूजवळ आल्यावर तो भूतग्रस्त, म्हणजे ज्यात सैन्य होते तो बसलेला, वस्त्र पांघरलेले आणि शुद्धीवर आलेल्या त्याच्या दृष्टीस पडला आणि त्यांनी भीती वाटली. ज्याने ते पाहिले होते त्यांनी भूतग्रस्तांना काय झाले ते आणि डुकरांविषयीची हकीकत त्यांनी सांगितली. तेव्हा आपण आपल्या प्रांतातून निघून जावे असे ते त्याला विनवू लागले. मग तो मछव्यावर जात असता पूर्वी भूतग्रस्त असलेला माणूस त्याला विनंती करू लागला की आपण आपल्याजवळ राहूया. परंतु त्याने त्याला येऊन दिले नाही, कारण त्याला म्हटले, तू आपल्या घरी स्वकीयांनी जा, प्रभूने तुझ्यासाठी केवढी मोठी कामे केली आणि तुझ्यावर कशी दया केली हे त्यांना सांग. तेव्हा तो निघाला आणि येशूने जी मोठी कामे त्यांच्यासाठी केली होती ती दकापलीस प्रांतात जाहीर करू लागला. तेव्हा सर्वांस आश्चर्य वाटले. चिंतन. आज आपल्यासमोर अशुद्ध आत्मा लागलेल्या माणसाचे उदाहरण ठेवण्यात आले आहे. या माणसाचं जीवन संघर्ष आणि प्रभू येशूचे त्याच्या जीवनामध्ये येणे हे आपल्यासुद्धा जीवनाचे चित्र असू शकते. आपण आपल्या अंतःकरणात प्रभू येशूचे कसे स्वागत करू शकतो आणि आपणास ख्रिस्ताला प्रतिसाद देण्यासाठी कसे बोलावले जाते हे आजचे शुभवर्तमान स्पष्ट करते. प्रभू येशूला भेटणारा माणूस आपल्या सर्वांचे प्रतिबिंब असू शकतो. आपल्या जीवनाचे एक मूलभूत सत्य आहे की माणूस म्हणून आपल्या पापांचे ओझे वाहतो, पण प्रभू येशूजवळ आपल्याने आपणास आपल्या पापांची ये ओझ्यातून मुक्ती मिळू शकते. मी कोण आहे हे जर मी त्या अशुद्ध आत्मा लागलेल्या माणसाच्या चष्म्यातून तपासून पाहण्याचा प्रयत्न केला तर माझ्या पापांचे ओझे कसे वाढत जाते हे पाहणे मला कठीण होणार नाही. प्रभू येशू आपल्या जीवनामध्ये येऊ इच्छितो. आपण फक्त त्याच्यासाठी आपले अंतःकरणाचा दरवाजा उघडला पाहिजे व त्याचे स्वच्छतेने स्वागत केले पाहिजे.